नमस्कार तुम्ही पाहत आहात लोकमत भक्ती लोकमत भक्ती या चॅनलवर आम्ही अनेक उपाय सांगत असतो आणि वास्तूनुसार काय काय तुम्हाला सल्ले दिले जातात मात्र त्या वस्तू कुठे उपलब्ध होतील त्यासाठीच मी आले आहे एक वास्तुतज्ञाकडे आणि ते एक चांगले सुद्धा आहेत त्यांच्याकडे अनेक प्रकारचे रत्नसुद्धा आहेत आणि वास्तू रिलेटेड काही वस्तूसुद्धा आहेत ज्या आपण आपल्या घरासाठी वापरू शकता आणि वेस्टला जर तुम्ही आलात तर वीर सावरकर नगर मध्ये तुम्हाला यायचं आहे आणि आई माता मंदिर चौक इथे जर तुम्ही आलात तर, तुम आला। तर अगदी वॉकिंग डिस्टन्स वर वास्तु जेम्स या नावाची यांची ऑफिस आहे तर तुम्ही इथे नक्कीच भेट देऊ शकता नमस्कार खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये कोणते यंत्रापासून आपण सुरुवात करणार आहोत ठीक आहे जिस प्रकार इंसान का जो शरीर है वो पंचतत्व से बनवा होता है इसमें अग्नि पृथ्वी वायु जल और आकाश अगर उसका बैलेंस बिगड़ता है तो शरीर में रोग रोग रोगों की उत्पत्ति होती है मन अशांत होता है कुछ कुछ प्रॉब्लम्स क्रिएट होती है सेम उसी प्रकार वास्तु में चाहे वो घर हो दुकान हो फ्लैट हो बंगला हो फैक्ट्री हो तो वहाँ पे भी पंच तत्वों का बैलेंस होना जरूरी है तो जिसमें अग्नि की जगह अग्नि होना चाहिए पानी की जगह पानी होना चाहिए पृथ्वी तत्व की जगह पृथ्वी तत्व होना चाहिए वो हिसाब से ये अलग अलग हिलिक्स है जैसे कि ये आपके सामने हिलिक्स है ये अग्नि तत्व का बैलेंस अगर कहीं बिगड़ रहा है और अग्नि तत्व को एक्टिव करना है तो ये हिलिक्स वहाँ पर ज़मीन के अंदर या फ्लोरिंग के नीचे इसको अपन लगाएंगे लगा करके ऊपर टाइल्स लगा देंगे ये नीचे चला जाएगा तो इसके लिए वो अग्नि तत्व को एक्टिव करने के लिए ये हिलिक्स यूज़ किया जाता है ओके okay. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे अर्थातच पंचतत्वाशी आपला संबंध येत असतो पृथ्वी अग्नी वायू जल तर अशा या सगळ्या पाचही तत्व एक व्यवस्थित राहण्यासाठी आणि आपल्याला त्याचा लाभ मिळण्यासाठी आपल्याला आपल्या घरात वास्तूच्या ठिकाणी किंवा दुकानाच्या ठिकाणी त्याचा लाभ मिळावा आणि सर्व गोष्टी व्यवस्थित पार पडाव्यात त्यासाठी आपण अनेक उपाय करत असतो त्या प्रकारचीच ही यंत्र आहेत तर हे हिलिक्स यंत्र आहे तर ते तुम्ही आपल्या घरी आग्नेय दिशेला हे आपण अशा प्रकारचे यंत्र लावू शकतो आणि त्यामुळे नक्कीच तुम्हाला अग्नि तत्वाचा फायदा होतो आणि या व्यतिरिक्त आणखी काही यंत्र आहेत जी वेगवेगळ्या तत्वाशी संबंधित आहे त्यानंतर आणखी एक यंत्र आपल्याला इथे दिसतंय पर जल का स्थान होता जलतत्व जल जल के लिए ये हिलिक्स इस्तेमाल होता आहे बघा हा एक हिलिक्स आहे आम्हाला हे सांगा हे सर्व जे यंत्र आहे ते कोणत्या कोणत्या धातूची आपण लावू शकतो हा अग्निको मे तांबे का हा और जलतुमिनियम का लगेगा अच्छा बघा ते त्याच्याच नुसार हे धातू वापरण्यात येतात जसं पाण्याशी संबंधित आहे पाण्याचा कलर थोडा निळा कलर आहे आणि व्हाइट कलर तर त्याच्यानुसार हा अल्युमिनियम धातूचं जे यंत्र आहे त्या पाण्याच्या ठिकाणी आपण लावू शकतो यामुळे खरंच आपल्या घराचं जे वास्तुदोष असतात ते निवारण करण्यास मदत होते आणि मात्र हे कुठलीही यंत्र आपल्या घरामध्ये लावायचे असतील तर त्याच्यासाठी सुद्धा वास्तुतज्ञांचा सल्ला नक्कीच घेतला पाहिजे आणि जे लोक नवीन घर बांधतात किंवा त्यांचा व्यवसाय आहे त्यांचा व्यवसाय नीट चालत नाही आहे तर त्यांनी अशा प्रकारची यंत्रं आपल्या दुकानात किंवा घरामध्ये लावून त्याचे लाभ तुम्ही नक्कीच घेऊ शकता हे जलतत्वाशी रिलेटेड आहे हे कोणत्या दिशेला लाव, लावलं जातं जल दिशा नॉर्थ नॉर्थ ऑर नॉर्थ वेस्ट अच्छा म्हणजे उत्तर उत्तर दिशा उत्तर दिशा मी लगात तर हे जलतत्वाशी रिलेटेड हा यंत्र आहे तर हा आपल्या घराच्या उत्तर दिशेला लावला जातो तर हे जे सर्व यंत्र आहे ते जमिनीमध्येच पुरवून लावू शकतात आपल्या घराच्या कुठल्याही दिशेला असं लावलं अटकून ठेवू शकतो अटक पण ठेवू शकत ठेवू शकतात आणि हातपती पण लावू शकतात तर तुम्ही तुमच्या परीने तुम्हाला सोयीस्कर असेल त्या ठिकाणी तुम्ही तशा प्रकारचे यंत्र शकता तुम्हाला हवं तर ते जमिनीमध्ये पुरून ठेवू शकता किंवा तुम्ही नुसते ते घराच्या त्या दिशेला अटकवून ठेवले तरी त्याचे तुम्हाला लाभ मिळतील त्यानंतर कुठलं ये यंत्र आहे ये दुसरं साउथ वेस्ट मे यूज होता आहे साऊथ वेस्ट साऊथ वेस्ट राहू का दिशा होता है इसमें जो भारी सामान को उधर रखा जाता है वो जगह पे अगर कोई दोष है तो इस यंत्र को इलिक्स को इस इलिक्स को रखने से वो दोष का जो दोष का प्रमाण वो कम हो जाता है अच्छा। तो ये साउथ वेस्ट दिशा में लगाया जा सकता है ओके दक्षिण दिशेला तुम्ही या प्रकारचं हे हिलिक्स यंत्र लावू शकता ते हे लोखंडापासून बनलेलं आहे आणि ज्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये खूप भारी वस्तू ठेवलेल्या असतात आणि त्यानंतर त्या वस्तूंपासून किंवा आप त्या आपल्याला उचलण्यासाठी जड असतात म्हणून आपण ते उचलत नाही किंवा हलवत नाही तर त्या ठिकाणी अनेक प्रकारची नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि तीच ऊर्जा दूर करण्यासाठी आपण अशा प्रकारची यंत्र त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता घराच्या दक्षिण दिशेला अशा प्रकारचं हे लोखंडाचं यंत्र तुम्ही लावू शकता त्यामुळे सुद्धा तुम्हाला नक्कीच लाभ होतील त्यानंतर तुम्ही इथे हे यंत्र बघू शकता श्रीम यंत्र आहे हे यंत्र आपल्याकडे व्यापार असेल व्यवसाय असेल त्या व्यवसायाची वृद्धि होण्यासाठी अशा प्रकारची यंत्र लावली जातात आणि हे पितळी धातूचं ली जा धातु बनने लाइन बेनिफिट्स सामगू शिशे पृथ्वी तत्व का मेटल है तो पृथ्वी तत्व मीन्स कोई भी बिजनेस होता है जिसमें सेल और परचेज क्रय विक्रय होता है वहाँ पे ये रखने से बिजनेस की बढ़ोतरी के लिए बिजनेस वृद्धि के लिए बिजनेस अच्छा चले उसके लिए इसका यूज होता है दिशा इसकी उत्तर दिशा में लगाना चाहिए और उत्तर दिशा में पॉसिबल नहीं है तो ईस्ट इस थोड़ा ईस्ट की तरफ भी इसको लगा सकते हैं तर व्यापार आणि व्यवसायात वृद्धी होण्यासाठी वास्तुतज्ञांच्या सल्ल्यानुसार तुम्ही हे श्रीमयंत्र उत्तर किंवा पूर्व दिशेला नक्कीच लावू शकता मात्र त्याआधी तुम्ही वास्तुतज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा या व्यतिरिक्त आणखी काही यंत्र आहेत ते सुद्धा बघूयात त्यानंतर हे एक छान षटकोनी आकाराचं यंत्र माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता ताला है हमेशा है तो खाली होना चाहिए वहाँ पर कोई भी हेवी वजनदार चीज नहीं रखनी चाहिए और अगर हल्की हल्की फुल्की कोई चीज रखी भी हुई है तो वास्तु वास्तु के हिसाब से ये ब्रह्म स्थान में टाइल्स लगाने के नीचे टाइल्स के नीचे इसको लगा करके पैक करना चाहिए तो जो से पुरा घर का जो वासुदोष आहे वो कम लगता है तर घराच्या ब्रह्मस्थानी लावायचं हे यंत्र आहे तर हे तांब्याच्या धातूमधलं षटकोनी आकाराचं हे यंत्र आहे याला ब्रह्मस्थानाच्या ठिकाणी लावलं तर घरातील संपूर्ण वास्तुदोष निवारण्यास मदत होते आणि आपल्या घराचं वातावरण एकदम पवित्र आणि पॉझिटिव्ह वातावरण सकारात्मक वातावरण तुम्हाला मिळतं तर अशा प्रकारचं हे यंत्र आहे मेन इम्पॉर्टंट घर मे अगर आपका नॉर्थ मे टॉयलेट गया आहे या ईस्ट मे टॉयलेट आगे आहे और साउथ आपका ज़्यादा ओपन है तो ये ब्रह्म स्थान का जो प्लेट है ये कौन से कौन से स्थान को एक्टिव करना है नॉर्थ ईस्ट को एक्टिव करना है या ब्रह्मस्थान को एक्टिव करना है उसके लिए ये प्लेट है इसमें सारे यंत्र आते हैं इसमें कुबेर यंत्र भी है और सब दिशाओं के यंत्र भी इसमें लगे हुए हैं ये एक प्लेट बहुत ही इंपॉर्टेंट चीज़ है वास्तुदोष जहाँ पर भी होता है इसका ज़्यादा ज़्यादातर इसका यूज़ होता है तो इससे सारे वास्तुदोष होते हैं तो सारे वास्तुदोष का दोष है जो कम हो जाते हैं तो ये बहुत इम्पोर्टेंट चीज़ है प्रम प्रम प्लेट बोलते हैं इसको और ये कहीं पर भी वास्तु दोष हो तो इसका उपयोग करते हैं हम बघा वास्तुदोष निवारणासाठी त्यांनी एक महत्त्वाचं हे यंत्र सांगितलंय आणि हे जे दिसत आहेत इथे छान छोटे छोटे पिरॅमिड्स लावलेले आहे आणि हे यंत्र आहे इथे चार यंत्र चार ते पाच यंत्राचा समावेश आहे आणि इथे कुबेराय नमा आणि हे असे यंत्रानुसार त्यांनी ते नावं दिलेली आहेत त्याचे नंबर्स आहेत त्याचे दिशा वगैरे सर्व दिलेले आहे आणि ते आहेत की घरात कोणत्याही ठिकाणी तुम्हाला वास्तुदोष आहे असं वाटत असेल तर हे त्या ठिकाणी ठेवायचं आणि ती जागा एकदम सकारात्मक बनून जाते आणि त्यानुसार तुम्हाला ती एनर्जी फीलसुद्धा होते तर अशा प्रकारचं हे यंत्र आहे आणि हे बघा महत्त्वाचं म्हणजे हे अष्टधातूमध्ये बनलेलं आहे तर ते अष्टधातू तुमच्या घराची जी नकारात्मक शक्ती आहे नकारात्मक एनर्जी आहे ती खेचून घेते आणि त्याच्यानंतर ही पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घराला प्रदान करते आणि तुमच्या घराचं वातावरण सकारात्मक बनवतं आणि त्यांनी आधी सांगितल्याप्रमाणे तुमच्या घराचं टॉयलेट बाथरूम जर चुकीच्या ठिकाणी आहे असं जर तुम्हाला वाटत असेल आणि ते दोष घालवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचं हे यंत्र इथनं घेऊन जाऊ शकता अष्टधातूरिजिनल पंचवीस हजार कोस्ट आहे त्याच्यामध्ये ब्रास ब्रास ते साडेपाच हजार पण आहे तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे अष्टधातूचं प्रमाण तर खरंच घराला सकारात्मकता प्रदान करत असते तर अष्टधातूच्या या यंत्राची किंमत थोडी जास्त आहे पंचवीस हजारापर्यंत आणि त्याहीपेक्षा जर तुम्हाला कमी किमतीचं हवं असेल तर ते पाच हजारापर्यंत ते नक्कीच बनवून देतील आणि तुम्ही अशा प्रकारे वास्तुतज्ञांचा सल्ला घेऊन अशा प्रकारचं यंत्र तुमच्या घरी नक्कीच लावू शकता त्यानंतर आणखी दोन छोटे छोटे यंत्र आहेत जे पिरामिड लावलेले आहेत पिरामिडच्या आकाराचे आहेत त्याचे काय बेनिफिट्स आहेत मला एक स्वास्तिक पण दिसतंय जिथे छोटे छोटे पिरामिड्स लावलेले आहेत ये जहाँ पर भी कॉर्नर अगर कटा हुआ है तो वहाँ पर ये कॉर्नर लगाया जाता है तांबे का होता है ये तो कॉर्नर के दोष को दूर करने के लिए ये एल शेप या वो लगाया लगाया जाता अच्छा अच्छा अगर हो ये तर घरामध्ये तुम्हाला वाटत असेल एखाद्या कोपऱ्यामध्ये वास्तुदोष आहे किंवा राऊंडमध्ये मध्ये आलेला आहे तर अशा प्रकारची ही एल शेप आकाराची पिरामिडची पट्टी लावली जाते ज्यामुळे वास्तुदोष घालवण्यास मदत होतं आणि त्यानंतर हे पिरॅमिडच्या आकाराचं स्वास्तिक सुद्धा आहे जे तुम्ही तुमच्या घराला असं अटकवून सुद्धा ठेवलं जाऊ शकतो तर याची काय बेनिफिट्स आहेत हे स्वस्तिक म्हणजे लक्ष्मी का सरस्वती का प्रतीक आहे तर स्वस्तिक आम्ही नॉर्थ दिशामध्ये लावू शकतो स्वस्तिक शुभ चिन्ह आहे आणि पैसे आणि समृद्धीसाठी ओके चांगलं आहे तर हे पितळी धातूचं आहे आणि याच्यावर छोटे छोटे पिरामिड सुद्धा आहेत तर स्वस्तिक चिन्ह अगदी शुभतेचं प्रतीक आहे आणि ते समृद्धीचं प्रतीक आहे देवी लक्ष्मीचं स्थान मानलं जातं तर अशा प्रकारचं स्वास्तिक चिन्ह तुम्ही तुमच्या घराला लावलं तर नक्कीच तुमच्या घराची भरभराटही होईल आणि तुमच्या घरात समृद्धी वाढेल अशा प्रकारचं हे चिन्ह तुम्ही लावू शकता आपल्या घराला त्यानंतर हे कलरफुल यंत्र जे माझ्या हातामध्ये दिसते याच्याबद्दल काय सांगणार अगर घर का दरवाजा साउथ की तरफ है या वेस्ट है या फिर साउथ वेस्ट है तो वहाँ पर बाहर की नेगेटिव एनर्जी को रोकने के लिए जो रेड कलर का जो यंत्र है ये दरवाजे के ऊपर बाहर की साइड में लगाया जाता है ताकि नेगेटिव एनर्जी को ये रोक सकता है अच्छा। ये बाहर की तरफ लगाया जाता है घर के अंदर की साइड में उसी स्थान पर उसी के पीछे घर के अंदर की साइड में ये मल्टी कलर वाला यंत्र लगाया जाता है और घर की जैसे ही एंट्री करते हैं उसके सबके सामने सब जैसे ही एंट्री करते हैं तो किसी की भी नज़र इस स्वस्तिक के ऊपर पड़नी चाहिए कि लाल रंग लक्ष्मी का प्रतीक है वाइट रंग सरस्वती का प्रतीक है और पीछे इसके मेटल लगे हुए हैं और इसी का एक स्क्रू आता है उस स्क्रू में इसको सामने फिट करना पड़ता है घर में तो घर में एंट्री करते ही किसी भी व्यक्ति का स्थान दृष्टि इसके ऊपर पड़नी चाहिए ताकि कोई भी नेगेटिव इफेक्ट जो है वो दूर हो जाएगा और व्यक्ति की सोच भी पॉजिटिव होगी व्यक्ति नेगेटिव नहीं सोचेगा और घर में समृद्धि के लिए भी ये बहुत इसका यूज़ होता है wow. हे खूप छान सांगितलं आहे यांनी जेव्हाही आपण घरामध्ये प्रवेश करतो किंवा एखादी बाहेरचा व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तर तेव्हा आपली भरभराट बघून कधीतरी त्याच्या मनात नकारात्मक विचार येतात आणि तेच नकारात्मक विचार अगदी दरवाजापासूनच बाहेर ठेवायचे असेल तर अशा प्रकारची ही पट्टी तुम्ही दाराला लावू शकता त्यानंतर त्याच्याच मागे दाराच्या आतमध्ये ही मल्टी कलरवाली पट्टी लावू शकता आणि दरवाज्याच्या अगदी समोर जिथून दरवाजातून तुमची या स्वास्तिकावर नजर गेली पाहिजे अशा ठिकाणी हा स्वास्तिक तुम्ही लावू शकता जेणेकरून आपल्या घरामध्ये येणारा व्यक्ती तो नकारात्मक विचार घेऊन न येता आपल्याबद्दल तो सकारात्मक विचार घेऊन येईल तर अशा प्रकारे हा पूर्ण संपूर्ण आता सेट आहे जो तुम्ही आपल्या वा घरातील वास्तुदोष आणि घरात नकारात्मक शक्ती येण्यापासून रोखण्यासाठी नक्कीच वापरू शकता तर हा जो आम्ही आत्ता सेट दाखवला याची किंमत हजार रुपये आहे याच्यामध्ये जर तुम्ही पितळी धातूचा घेतलात तर ते तुम्हाला कमी रेंजमध्ये मिळणार आहे मात्र हे जे मटेरियल आहे ते कुठलं आहे जे याची किंमत कॉस्टली सांगतात अष्टधातू म्हणजे अष्टधातू वाली ओके आणि हा प्लास्टिक आणि पारप्लास्टिकच फिरालेला आहे कलर इंपॉर्टेंट हे जे आहेत हे अष्टधातूचे आहे हाय अष्टधातू पाटीमाटी सो हे बघा हे याच्या मागे जे प्लेट्स लावलेले आहेत हे अष्टधातूचे आहे त्याच्यामुळे याची कॉस्ट जास्त आहे आणि हे अष्टधातू जे लिहि आहेत तेच यातून आपली जी ऊर्जा आहे ती सकारात्मक बनवते आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं की पितळी धातू जर तुम्ही बनवत असाल तर त्याची कॉस्ट थोडी कमी असेल तर अशा प्रकारे तुम्ही वास्तुदोष निवारणासाठी आणि नकारात्मक विचार दूर करण्यासाठी अशा प्रकारचे हे यंत्र तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता याचबरोबर या सर्व वास्तुदोष निवारण यंत्राबरोबरच तुम्हाला इथे स्फटिकाचं श्रीयंत्र सुद्धा मिळणार आहे आणि तेही वेगळ्या डिझाईनमध्ये हे जे स्फटिकाचं श्रीयंत्र तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता हे कमळावर कोरलेलं आहे कमळावरती श्रीयंत्र आहे म्हणजेच जशी महालक्ष्मी आपल्या कमळावर विराजमान असते आणि हे जे श्रीयंत्र आहे ते देवी लक्ष्मीचं स्थान असतं तशाच प्रकारे कमळावर विराजमान असलेली श्रीलक्ष्मी या श्री यंत्रातून तुम्हाला तुमच्या घरी तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि त्याची पूजा करू शकता आणि हे नक्कीच आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो आणि हे कुठल्याही प्रकारचं श्रीयंत्र कर आपल्या घरी जेव्हा ठेवतो तेव्हा आपल्या घराची समृद्धी होते आणि आपल्या घराची भरभराट होते आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याकडे पैसा हा येत असतो तर अशा प्रकारची हे श्रीयंत्र आहे प्रतिकाचे याच पटिकाच्या श्रीयंत्राची विशिष्ट ठिकाणी ठेवून आणि विशिष्ट वेळेवर त्याची पूजा केली किंवा कुंकुम अर्चन केलं तर नक्कीच देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते तर अशा प्रकारचे हे श्रीयंत्र तुम्ही इथन घेऊन जाऊ शकता ज्याप्रमाणे आपण मागच्या भागामध्ये बघितलं की नऊ प्रकारचे रत्न माणसाच्या जीवनामध्ये बदल घडून आणतात तसेच या प्रकारचे छोटे छोटे रत्न असतात जे घरासाठी वापरले जातात त्याबद्दल काय सांगणार यहाँ पे जैसे मैं कि मैंने बताया कि वास्तु के लिए जहाँ पर हिलिक्स का जो उपयोग होता है सेम उसी प्रकार से उससे भी ज़्यादा इफ़ेक्ट स्टोन का होता है तो जो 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 तत्व का जहाँ पर यूज़ करना है जैसे अग्नि तत्व का यूज़ करना है तो वहाँ पर मंगल और सूर्य का रत्न यूज़ करते हैं इसी प्रकार से जैसे जल तत्व का जल तत्व को ठीक करना है तो वहाँ पर चंद्र यानी कि मोती का मोती को डालते हैं और नॉर्थ दिशा में पन्ना को डालते हैं तो इसी प्रकार से सब अलग अलग दिशाओं में जो तत्व को एक्टिव करना है वो दिशा का रत्न वहाँ पर डालने डाल करके वो लादी के नीचे डाल दिया टाइल्स के नीचे डाल दिया और बंद कर दिया तो वो तत्व एक्टिव हो जाता है अच्छा। तो रत्न को भी इल, इलिक्स के साथ में उसको यूज़ किया जाता है तर बघा जसे माणसाच्या जीवनामध्ये रत्नांचा भाग आहे तसा आपल्या घरासाठी सुद्धा हे नवग्रहाचे रत्न अधिक फायदेशीर आणि लाभदायक ठरतात आणि आपल्या घराची जी तत्व आहे या सर्व ग्रहांनी ॲक्टिवेट होत असतात आणि आपल्या घराची जी एनर्जी आहे ती पॉझिटिव्ह करण्यास मदत करत असतात तर अशा प्रकारचे हे नवग्रह आपण वास्तुदोष निवारणासाठी सुद्धा वापरू शकता हे नऊ सुद्धा यांच्याकडे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आणि व्हेरायटीमध्ये उपलब्ध आहेत याची काय साधारणतः कॉस्ट असेल याच्यामध्ये हा, हा नवग्रह नवग्रह का उपयोग में नाही करते हम अच्छा। जहाँ पे जिस दिशा में जो तत्व का जरूरत है वही ग्रह का स्टोन यूज करते हैं अच्छा। तो डिपेंड करता है दो हजार का भी आता है पांच हजार का भी आता है दस बारह हजार का भी आता है डिपेंड करता है अच्छा तो एकत्र एक नहीं तो हाँ, हाँ, जैसे नॉर्थ दिशा का ना तो वहाँ पे पन्ना आएगा तो वो कितना कैरेट का पांच कैरेट का दो कैरेट का तीन कैरेट का कौन सा क्वालिटी का वो वास्तु कंपास रख करके देखने पर ही मालूम पड़ेगा की कितना डिग्री पे कितना एंगल पे कौन सा दिशा आया है उसके हिसाब से

तर हे वास्तुपुरुष आणि सूर्यप्रतिमा अशा प्रकारचे या प्रतिमा आहे आणि त्याच्यानंतर हे ग्रह आहेत ग्रहांचे जे रत्न आहेत पंचग्रह म्हणतात त्याला तर हे अशा प्रकारचे संपूर्ण वास्तुदोष निवारणासाठी वापरले जातात ते तुम्हाला इथे सहजरित्या उपलब्ध होणार आहे तर अशा प्रकारे वास्तुदोष निवारण यंत्राबद्दलची माहिती आपल्याला भरत जैन या सरांनी दिली आहे त्यांना तब्बल पंचवीस वर्षाचा अनुभव आहे तुम्ही आपल्या समस्या त्यांना सांगून अनेक सल्ले त्यांच्याकडून घेऊ शकतात ते ऑस्ट्रोलॉजर आहेत याही व्यतिरिक्त आणखी वास्तू संबंधित सल्ले ते देत असतात या संबंधित सर्व समस्या जर तुम्हालाही उद्भवत असतील तर त्यांच्याकडून तुम्ही नक्कीच सल्ला घेऊ शकता खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल नमस्कार तर अशा प्रकारे वास्तुदोष निवारण यंत्राची माहिती आपण भागा या भागामध्ये जाणून घेतली याही व्यतिरिक्त तुम्हाला वास्तुदोष निवारणा संबंधित किंवा देवाशी संबंधित वस्तूंची माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू पाहत रहा लोकमत भक्ती नमस्कार